तर मंडळींनो, आम्ही चाललोय आता कर्णेश्वरला. तुम्हाला दाखवते कर्णेश्वरला काय आहे. तसंच अर्ध्या लोकांनी तर बघितलंच असेल, पण काही लोकांना नसेल माहिती कर्णेश्वर म्हणजे काय. तर मी तुम्हाला दाखवते. हा बघा, आमच्या सोबत हा पण आहे विराज. हात तर दाखव हे. साला लय भाव खातो. मी, प्रताप आणि विराज आम्ही तिघं चाललोय. आता संभाजी महाराजांचा पुतळा आहे. कुठे आहे तो?
होतो.
हा, ते ह्याच्यामुळे दिसत नाहीये रे मला. तुम्हाला दाखवते. माझा आवाज येत असेल की नाही माहिती नाही मला, कारण की गाडीचा पण आवाज खूप आहे. मी एडिटिंग मध्ये बघते जरा जमतोय काय. बघा, संभाजी महाराजांचा पुतळा मी झूम करून दाखवते.
इथे महाराजांना पकडलं गेलं होतं चुकीच्या ह्यानं. आणि इथे आता आपण कर्णेश्वरला आलो.
तुम्हाला ते घर पण दाखवेन जिथं ह्यांना पकडून ठेवलं होतं.
काय ते घर काय
ते पण मी तुम्हाला असेल इथंच कुठेतरी घर पण आहे, ते आपण शोधू.
वाडा वाडा.
हा, तेच त्यांचा वाडा. ते कुठेतरी आतमध्ये आहे असं मी बघितलंय एका ह्याच्यामध्ये पण. आम्ही आता आलोय कर्णेश्वरला. त्याच्यानंतर बघू तिकडे वाड्यावर पण जाऊ. कसं वाटतंय कर्णेश्वरला येऊन?
एक नंबर.
मीच पहिल्यांदा आले की डॉन म्हणतात डॉन.
डॉन म्हणतात डॉन. आतमध्ये नसतं माहिती.
मी इथेच फर्स्ट टाइमच आले.
एवढं.
काय एक नंबर आहे यार.
फिरायला तर भेटेल ना ते.
नाही चालत.
इथं पण आहे काहीतरी छोटस.
काम चालू आहे ना. हे एका दगडाचं आहे पूर्ण.
एका दगडाचं पूर्ण मंदिर बांधलंय. एक नंबर. काय डिझाईन वगैरे पाडले.
7-5 पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे.
पण आता काम चालू आहे सध्या.
आता पेंटर हे करतायत.
हे इकडून प्रथा. इकडून. इकडे चप्पल नाही.
इथे काम चालू आहे म्हणून आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही.
दाखव असं आहे.
पण तुम्हाला मी इथं
इथलं दाखव.
ते पण देव आहे. हे असं आहे आतमध्ये पूर्ण. ह्याच्यामधून एवढं दिसणार नाही.
नेक्स्ट टाइमला जातो बोल.
नेक्स्ट टाइम कधी येईल उजडेल माहिती नाही आम्हाला.
माहिती नाही, कारण आम्ही मुंबईकर.
आमचे दोन प्लॅन कॅन्सल झालेत. पहिला तर आम्ही मार्लेश्वरला जाणार होतो, तिकडून प्लॅन कॅन्सल करून आम्ही सप्तेश्वरला
सप्तेश्वरला
सप्तेश्वरला जाणार होतो.
जाणार होतो.
सप्तेश्वर.
सप्तेश्वरला आहे ना, आंघोळी गेलेलं असतं तर चाललं असतं तिथं. आंघोळी करून जर गेलो असतो तर.
सप्तेश्वरवरून आता डायरेक्ट इकडं आलोय. नशीब ते आलोय, नाही तर तोही प्लॅन नव्हता आमचा.
आणि आमची गाडी पण सध्या बंद होत होती.
आमच्या गाडीने प्लॅन फिटकवला, पण आता ते इथे काहीतरी जोरात राडा झालाय.
पण एक नंबर दिसत नाही.
आता मी खालचा खालचा मंदिर दाखवते.
तुम्ही आता पाहायला नक्की भेट द्या.
एक फोटो तरी काढ असा.
असं बोल, नक्की भेट द्या.
नक्की तुम्ही एकदा येऊन तर बघा कसं वाटतंय. आता मी चारी साईडून पूर्ण खाली पण दगडच आहे. हे बघ, इथं पण ते गोल गोल काढलंय काहीतरी. आता काम चालू आहे थोडं मंदिराचं. आता बघू, मी खाली जाऊन रिटर्न हे करते. चला, माझ्या फोनच्या कॅमेऱ्याची सेटिंग पूर्ण हल्ले, त्यामुळे मध्येच असा ग्लो वाढतोय, मध्येच असा ग्लो कमी होतोय. मलाच काय समजत नाही मी काय करू, कारण की मलाच काय माहिती होतं एवढं. हे बघा, इथं नदी आहे. एक नंबर आहे. हे बघ, इथं भारी काय. हे बघा ते मंदिर. त्यांचा तो वाडा कुठे आहे? थांबा, आम्ही आता तिकडेच चाललो. वरून वाटतं फिरून जायला लागतंय. आलोय आम्ही आता. काय करतोय?
किती खाली जाऊया.
एक नंबर आहे. अरे अरे अरे,
मी इथं फोटो काढतो गाडीचा.
आलोय आम्ही आता इथे. एक नंबर. हा पाणी एवढं साफ सुथरं आहे ना. हे बघा, ते ह्याचं मंदिर आहे. फोटो काय, फोटो तर काढते. <laughs> परत पोच दे, परत पोच दे.
तर मोबाईल
कोणच येत नाही पायजवळ. एकदम पाणी साफ आहे, एकदम निवांत. मासे काही येतच नाहीयेत पाय खायला.
भावना करा साफसफाई.
सप्तेश्वर लांब आहे वरती एकदम.
बरोबर गेलो असतो तसं आहे ना, विराज यायला तयार केलं.
तो एक आता नाटकी करायला आता नको.
कसं आहे, मस्त दोन लोकेशन मारले असती.
हो, एक नंबर. आवाज फुल सायलेंट, फुल सायलेंट.
बाबा तू इकडून ये, माझा मोबाईल महत्वाचा आहे मला.
<laughs> बोल. हा,
काय मग बाकी?
काय नाही, विचार करते अजून एक स्पॉट हे करायचा.
काढलेस?
मासे काही येत नाही. मी आता एका व्हिडिओसाठी फोन पाण्यामध्ये टाकते, काय माहिती मासे येत आहेत की नाही, पण बघते टाकून.
जरा चेहरा बोलतो.
आता फोन खाली टाकते, खरं टाकते मी.
काय टाक मग टाक दे, मी टाकतो.
हा मग टाकतेच. जा, तुला का देऊ मी? थांब, मी फोन खाली टाकून दाखवते. इथं बसून हाऊस फिटले आता. मी तुम्हाला थोडंसं आतमधचं दाखवते. हे बघ, इथं पण हे हाय छोटस. काय टाक, खराब झालं तर माहिती नाही. जाऊन दे, मी इथंच चप्पला काढते.
एक नंबर आहे या. इथं पण देव आहे, इथं पण देव आहे. आतमध्ये मूर्ती आहे. एक नंबर सामसूम आहे पूर्ण. माझा आवाज पण घुमतोय. कसं आहे बघा, एक नंबर. ही कुठल्या तरी देवाची मूर्ती आहे, मला सुद्धा नाही माहिती. ही पण एक पिंडाची मूर्ती आहे. उतर एक नंबर आहे. पायटन बघ किती उंचवट आहे. एक नंबर इथून हे वाटतं.
परत चालू होणार.
मंदिराच्या वाटले फिरायला बघ जागा नाही, आता खाली जायला लागेल. आता मी थोडेसे फोटो काढून घेते. तर मंडळींनो, आम्ही आता चाललोय इथून. ए जायचंय तिकडे?
नाही.
हा कुठं?
हा, नाही मी.
सप्तेश्वरला नाही, ते त्यांना हे केलं होतं तिथे.
कुठं इथं माहित नाही. कुठे विराज संभाजी महाराज
विराजला माहिती नाही असं होणारच नाही. एक नंबर.
तुला दाखव म्हणतो आम्ही. वरण आले ना.
जवळच आहे का लांब आहे? चला आम्ही आता निघतो इथून. लो वाढतोय म्हणून मला दोन दोन हाताने करायला लागतंय. एक नंबर झरा आहे ह्यो. आम्ही आता चाललोय तिकडे. आयुष्यपत पहिल्यांदा ब्लॉगिंग केले ना, तर माझा ना हात असा हे पकडून पकडून आता दुखत आलाय. मला समजत नाही नक्की काय करू. तेच भावांना थोडं सांगते, मला मदत करा गोप्रो घेऊन द्यायला. हो
आपण माझे केलं तर संभाजी महाराज.
गोप्रो हे बाय बा,
हा तो हा वाला.
हा वाडा आहे. ए नाही रे, हा वाडा नाहीये. साला कोणता पण वाडा सांगतो.
असंच आहे.
असाच आहे, माहिती आहे, मी ते व्हिडिओ मध्ये बघितलाय.
हा हा असेल. हा भाग.
हा बघा वाडा तो. हा, मी जरा जवळ जाऊन दाखवते. आम्ही आलोय आता वाड्यावर, सॉरी त्यांच्या वाड्यावर, आमच्या वाड्यावर नाही. बघ कसला सुनसान आहे बघ.
हम्म. आपण जायला बघायला भेटलं.
आतमध्ये जागाच नसेल. मी तुम्हाला फोन आतमध्ये टाकून दाखवेनच कसं आहे आतमध्ये. हे बघा केवढे भारी दरवाजे आहेत.
एवढं
नाही, मागं खिडकी वगैरे असली तर. ए हे बघ इथं आहे.
पडेल ना काहीतरी जो जाल ना आतमध्ये.
ए बाबा, आतमध्ये नाही कोण चाललंय. इथून छोटे छोटे
महाराजांच्या काळातली अणु
ओळख.
इथं महाराजांना काय खोटं कसं पकडलं होतं इंग्रजांनी, इथं पकडलं होतं.
हे संगमेश्वर मध्ये आहे.
इथंच गावले होते.
हा इथंच ह्या इथं पकडली संभाजी महाराजांना. इथनं नेऊन ते महाराजांचे छल केली ना, ते इथनं नेऊन.
कसं घर झालंय बघा.
माझ्या शिवभार
आतमध्ये बघा, एवढं दिसणार नाही तरी पण दाखवते. पूर्ण घर पडलंय आतमध्ये, त्यामुळे मी हा सॉरी वाडा.
वाडा आहे तुझा.
मी आता इथून असंच दाखवलंय, पुढून हाय थोडंसं, तिथून फोन आत.
अगोदर मस्त होता.
हा बघ.
चला निघूया का?
अरे ह्याला कुठे जायचंय?
आता काय बघितलं ना,
मग इकडं पण जायचा प्लॅनिंग होता, पण तू नाही बोलतोय तर काय करणार ना.
ताण लागली.
सप्तेश्वरला पाणी पाजतो
पाणी पासो तुला.
पण नको, आता 3:30 झाले.
का? तुला कुठे जायचंय? हे बघा, हे काहीतरी हाय जाता सारखंच आहे.
हा रडव्या
हे बघ, पूजा वगैरे केली आहे. थांब, मी आतमध्ये तुम्हाला फोन दाखवते.
पहिला दिवा महाराजांचा.
प्रताप मला सेंड कर फोटो.
मी आतमधचा घेतला एक व्हिडिओ. चला आता आम्ही जातो.
निघालो घरात चाललो.
Tata bye bye.
आज संगमेश्वरात जायचंय परत,
आता संगमेश्वरवरून परत नंतर घरी.
कारण गाडी आपल्याला द्यायची आहे, चालू द्यायचं. तिथनं मग घरी यायला एक एक.
आता इथून रस्ता भरलेला असतो का रिकामी असतो?
तुला काय वाटेल ते सांग.
दोघंच्या दोघं भाऊ उत्तरच देत नाही. मी गाडी चालवते बोलली का ह्यांच्या तोंडातून शब्दच नाही निघत. काय आहे इथे? हा
बस बी आलं तर प्रॉब्लेम होईल परत.
हे साले भाऊ असे काय कामाचे नाही, देत नाही बहिणीला गाडी चाल.
मी काल दिलं होतं ना, एवढं बरोबर नेलंय. शिवबार
आम्ही आता इथून चाललोय घरी. ए फोटो काढूया महाराजांच्या इथे.
फोटो काढूया ना माझा शिवबार.
महाराजांचा पुतळा. आम्ही आता जातो वरती फोटो काढायला.
चप्पल काढायला लागेल भाई का?
हो, चप्पल काढूया. मी आता
हा? 10ची त्याच्यात 10 20 येणार. 20 घेतो.
चाललो इथून वरती.
माझा शिवबार.
हे सेम महाराजांसारखे दिसत आहेत.
अरे संभाजी महाराज आहेत ते.
हा मग तेच. अरे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसत आहेत.
छत्रपती संभाजी महाराज.
एक नंबर विव्या इथून.
इथे हे पाणी पण भरतात.
कुठे?
पोवायला आहे.
हा
कुठे भरतील माझा?
आम्ही जरा आता फोटोशूट करतो, थांबा. आम्ही आता चाललोय इथून घरी. काय कुठं प्लॅनिंग, कुठे जायचंय?
गॉगल दे.
महाराज बघा काय शोभून दिसत आहेत. आता आम्ही चाललोय संगमेश्वरला. तिकडून कुठे जायचंय? घरी.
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 तिकडून काय आंबा आपण काय तर ह्याला मुंबईला जायचं उद्या.
तो पहिलाच बोलतो घरी.
मुंबईला गाड्या घेऊन जाऊया. चल चल.
उद्या मुंबईला जायचं आहे.
पूर्ण हायवे मीच चालवणार मग, चालेल? चलो बाय बाय महाराज. डायरेक्ट संगमेश्वरला गेल्यावर करतो. चलो. हे मध्ये मध्ये नुसते स्पीड ब्रेकर लावलेत, यांच्यामुळे आमच्या कमरा मोडतात. हे बघा, हे घर किती जुनं आहे.
ही मजा तुम्ही कोकणातच घेऊ शकताय.
आता डायरेक्ट संगमेश्वरला गेल्यावर ठीक आहे, चालू करते. चलो. इथं रेसिंग चालू झाली आहे जोराची. मगाशी आम्हाला शायनिंग मारून दाखवत होता एकदम पुढे जाऊन. आता बघ कसा मागं राहिलाय. ती बघा लाल परी.
सावकाश.
आता रस्ता खडबडी आहे म्हणून दोघांची पण हे झाले. हे कोणतं तरी मंदिर येणार आहे.
पैसा पण शाळा.
अरे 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 हा
हे जाखमाता मंदिर आहे.
हे जाखमाताचं.
हे जाखमाता मंदिर आणि हे पैसा पण शाळा. हे पैसा पण शाळा.
हे बघा, हे मंदिर आहे हनुमानाचं, पण हनुमानच नाहीये त्याच्यात. हे बघा, इथं आहे मूर्ती. ते नवीन देऊळ बांधले. हा संगमेश्वरचा नवीन हायवे तयार होतो. भाई, मी एकटीच इथे किती वेळ झाला उभी आहे. दोघं पण मला सोडून गेले गाडी द्यायला. आता कधी येतात काय माहिती. बघा ना किती रस्ता सुमसाम आहे. दुपारच्या वेळेला घरी वाटतं कोणच ना, बाहेर कोणच नाही पडत. पूर्ण रस्ता सुमसाम आहे. काय करू मी आता इतक्या वेळ, मला हेच समजत नाहीये. कंटाळा आलाय खूप. तर मित्रांनो, आताच मी गाडी चालवून साले मला इथं सोडून गेले भर रस्त्यात. बोलते तू जा आता, आम्ही जातोय बाहेर. बघा, पूर्ण रस्ता सामसूम आहे. आता मी चालले, आता मी गाडी घेतली, संध्याकाळी मी रिटर्न आम्ही जाणार, तेव्हा पण हीच गाडी चालवणार. तुम्हाला गाडी म्हणजे आपली आवड आहे भाई, आपण चालवणार, आपण शिकणार. आता मी चालले घरी. आम्ही फिरून आल्यानंतर मम्मीने साफसफाई योजना चालू केली. हसते बाई, एकदम क्यूट स्माईल येते काय.
या या, सगळ्यांनी कामं करायला या.
एकदम पूर्ण घर सगळं, सगळी आजूबाजूची जागा साफ करून घेतले. हे कसं आहे, हे मेंटल आहे ना हे आमच्या घरचं. इथे एवढी धुरी केले बा, धुरी केले गावची. सगळं पेटलं तर मला नाही सांगायचं. हे असे मुंबईवरनं गावाला आल्यानंतर अशी कामाला लावतात. आता झालंय सगळं साफ करून, आता चाललोय घरी. पाऊस पडलाय थोडा थोडा, पूर्ण पावसाचं वातावरण झालं, गडगडतंय पण. चला तर मंडळीनो, हा मी छोटासा पहिल्यांदाच प्रयत्न केला आहे ब्लॉगिंगसाठी. तर मला माहिती नाही कसा झाला आहे कसं काय, तर जरा सपोर्ट करा आणि आलं नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर सगळं करा. धन्यवाद. चला बाय.